आज आपण हा असा एक गोल तळाचा बटवा बघणार आहोत. हा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. तर हा सुंदरसा गोल तळाचा बटवा तयार केलेला आहे मी. या बटव्याला तुम्हाला कुठेही टीप दिसणार नाही आणि हा बटवा तुम्ही असा दोन्ही बाजूंनी वापरू शकता. पहा किती सुंदर आणि आकर्षक दिसत आहे बटवा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये या बटव्याला हँडल कसं लावायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता हाच बटवा जर उलट बाजूने केला तर याही बाजूने आपण हा बटवा वापरू शकतो. याही बाजूने हा बटवा खूप सुंदर दिसतो. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे हा बटवा. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्यासारखं म्हणजे मी अगदी बारकाव्यासकट तुम्हाला यामध्ये माहिती दिलेली आहे, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. यासाठी मी हे दोन डिझायनर ब्लाऊज पीसचे कापड घेतलेले आहेत. या ब्लाऊज पीसवर छान एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे. याही कापडाला इथं छान एम्ब्रॉयडरी वर्क केलेला आहे आणि या कापडांना आतून फ्युजिबल कॅनव्हासही चिकटवलेला आहे, म्हणजे आपल्याला यासाठी सेपरेट कॅनव्हास चिकटवायची गरज नाही. समजा तुमच्याकडे असं कापडाला कॅनव्हास चिकटवलेला नसेल तर तुम्ही यासाठी कुर्ती किंवा ब्लाऊजच्या गळ्यांना जो आकार देण्यासाठी कॅनव्हास वापरला जातो त्याचाही वापर करू शकता. आणि हा असा कॅनव्हास वापरल्यामुळे काय होतं की या कापडाला जरा कडकपणा येतो, त्यामुळे हा असा कॅनव्हास वापरायचा. आणखी यासाठी आपल्याला अशी नॉट लागणार आहे आणि या बटव्याला आपण हँडल बनवणार आहोत तर त्यासाठी ही अशी मोतीमाळही लागणार आहे. या बटव्यासाठी मापं कशी घ्यायची हे बघूयात आता. हा एक माझ्याकडे तयार केलेला बटवा आहे. या बटव्याची मापं घेताना या खालच्या तळावरून या आयताकृती सर्कलचं माप घ्यायचं की या आयताकृती कापडावरून या सर्कलचं माप घ्यायचं हे आपल्या लक्षात येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत. आणि आजच्या पद्धतीने जर तुम्ही बटवा बनवला तर तुम्ही वेगवेगळ्या साईजचे बटवे बनवू शकता. तर सुरुवातीला आपण या खालच्या तळाचं माप घेऊयात. यासाठी आपल्याला ही अशी घरातली एखादी बशी किंवा प्लेट घ्यायची आहे. तुम्ही ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या साईजची घेऊ शकता. तर मी एक बशी घेतलेली आहे. तर या बशीवर काय करायचं आहे आपल्याला, एका ठिकाणी असं स्केच पेनने मार्किंग करायचं आहे. हे असं मार्किंग केल्यानंतर आपल्याला ही अशी एक दोरी घ्यायची आहे. साधी तुम्ही अशी घरातील कोणतीही वापरणारी दोरी घेऊ शकता किंवा एखादी लेसही घेऊ शकता. फक्त ही दोरी घेताना हे लक्षात घ्यायचं की ही दोरी ताणणारी नसावी. ही अशी दोरी घेतल्यानंतर हे जे आपण मार्किंग केलेलं आहे इथपासून आपण असं मोजायला सुरुवात करणार आहोत. बरोबर असं या बशीच्या गोल आकारामध्ये मोजून घ्यायचं आहे.
तर हे असं आपण या मार्किंगपर्यंत मोजायचं आहे इथपर्यंत, आणि हा एवढा भाग कट करून घ्यायचा आहे. आता हे जे माप आपल्याला मिळालेलं आहे तर हे माप या बटव्याच्या खालच्या गोल घेराचं किंवा गोल तळाचं माप निघालेलं आहे. हे जे असं बशीचं आपण गोल माप मोजलेलं आहे त्यासाठी आपण दोरीचा वापर केला आहे. तर इथं आपण टेपचा वापर करू शकत नाही, कारण टेप थोडासा कडक असतो, त्यामुळे आपली मापं चुकण्याची शक्यता असते, म्हणून आपण या अशा दोरीचाच वापर करायचा आहे. तर हे माप आता आपण मोजून घेऊयात किती आहे. हे नाडीचं माप जवळजवळ सतरा इंच भरलेलं आहे. तर यामध्ये शिवणीसाठी आपण अधिक एक इंच मिळवणार आहोत, म्हणजे आपलं तयार माप हे अठरा इंच घ्यायचं आहे. आपण आता या बटव्याच्या उंचीचं माप काढणार आहोत. यासाठी हे जे दोरीचं माप आहे हे अठरा इंच भरलेलं आहे, तर याच्या अर्ध घ्यायचं आहे म्हणजे नऊ इंच, आणि त्यामध्ये साधारण दीड ते दोन इंच मिळवायचं आहे. म्हणजे इथं आपल्याला नऊ प्लस आपण साधारण दीड इंच घेऊया, तर इथे होणार आहे साडेदहा इंच. म्हणजे आपल्याला या बटव्याची उंची साडेदहा इंच घ्यायची आहे. इथे मी या दोन ब्लाऊज पीसमधून दोन कापड कट केले आहेत. याची रुंदी मी अठरा इंच घेतलेली आहे आणि याची उंची घेताना अठराच्या निम्मे अधिक मी दोन इंच घेतलेला आहे. नंतर आपल्याला या बटव्याचा तळ गोल आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. त्यासाठी ही दोन्ही कापडं मी एकमेकांवर अशी ठेवून घेतली आहेत आणि इथं ही अशी बशी ठेवून घ्यायची आहे आणि बरोबर इथं असं गोल सर्कल आखून घ्यायचं आहे आणि आखलेलं सर्कल हे दोन्ही तुकडे कट करून घ्यायचे आहेत. हे दोन्ही सर्कल आपण कट करून घेतलेले आहेत आणि या गोलांना इथं खाली फ्युजिबल कॅनव्हास चिटकवलेला आहे. आता हे जे दोन तुकडे आहेत हे असे मध्ये फोल्ड करायचे आहेत, म्हणजे अठरा इंच रुंदीमध्ये असे फोल्ड करायचे आहेत. हाही तुकडा इथं असा फोल्ड करायचा आहे आणि इथं बंद बाजूकडे कट करून घ्यायचा आहे या दोन्ही तुकड्यांना, म्हणजे आपल्याला याचे चार तुकडे कट करून घ्यायचे आहेत. आता हे आपले दोन तुकड्यांचे चार तुकडे तयार झालेले आहेत. तर याला काय करायचे आपल्याला, हे दोन्ही तुकडे असे एकमेकांवर ठेवून घ्यायचे आहेत, म्हणजे याच्या सुलट बाजू समोरासमोर येतील याप्रमाणे असे ठेवून घ्यायचे आहेत. आणि यातल्या एका तुकड्याला इथं दोन्ही बाजूंना अशा सलग टिपा देऊन घ्यायच्या आहे. आणि हा जो दुसरा तुकडा आहे ह्याला इथं आधी आपण टाचण्या लावून घेऊया, म्हणजे तुम्हाला दाखवणं मला सोपं जाईल. आणि हा जो दुसरा तुकडा आहे ह्याला आपल्याला काय करायचंय, इथून वरतून एक इंच मार्किंग करायचं आहे, पुन्हा इथून एक इंच मार्किंग करून एवढी जागा मोकळी सोडायची आहे आणि इथून खाली सरळ टिप देऊन घ्यायची आहे. तसंच याही बाजूला तसंच करायचं आहे, वरतून इथं एक इंचावर टीप द्यायची आहे, इथे खाली मध्ये एक इंच जागा रिकामी सोडायची आहे, म्हणजे इथं टीप द्यायची नाही, आणि इथून खाली सलग अशी एक सरळ टीप देऊन घ्यायची आहे.
या दोन्ही तुकड्यांना आपण इथं अशा टिपा देऊन घेतलेल्या आहेत. याही तुकड्याला बघू शकता तुम्ही, इथे मी एक इंचाचा भाग दोन्ही बाजूंना मोकळा सोडलेला आहे, म्हणजे इथं टिप दिलेली नाहीये. आता काय करायचंय, हे दोन्ही तुकडे असे मध्ये फोल्ड करायचे आहेत बरोबर, आणि इथं मध्यावर मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजेच इथं मध्यावर असा कट देऊन घ्यायचा आहे. याही तुकड्याला इथं खालच्या बाजूला असा मध्यभागी दुमडायचा आहे आणि इथं असा एक कट देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला हे तयार केलेले सर्कल जोडून घ्यायचे आहेत. हे जे गोल आकार आहेत याला इथं असं मध्यभागी दुमडून घ्यायचं आहे, म्हणजे इथं आपण असं थोडंसं मार्किंग करून घेणार आहोत. आणि याच्या या टोकाला इथं कट द्यायचा आहे, म्हणजे इथे एक मार्किंग तयार होणार आणि याही बाजूला इथे कट देऊन घ्यायचा आहे. तसंच याही गोल आकाराला मार्किंग देऊन घ्यायचं आहे. याही गोल तुकड्याला मी असं चारी बाजूने मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हे गोल तुकडे जोडताना या तुकड्याला या रंगाचा तुकडा जोडायचा आहे आणि या तुकड्याला या रंगाचा तुकडा जोडायचा आहे, म्हणजे आपल्याला कॉन्ट्रास्टमध्ये जोडायचा आहे. तर सुरुवातीला आपण हा तुकडा एक जोडून घेऊया. आता या तुकड्याची ही सुलट बाजू आतल्या बाजूला आहे आणि हा जो गोल तुकडा आहे याची सुलट बाजू आपण अशीच आतमध्ये घालायची आहे आणि कोणतंही एक मार्किंग जुळवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्या सुलट बाजू अशा समोरासमोर आल्या पाहिजेत. आता इथं आपण या टाचणीने फिक्स करून घेऊयात. संपूर्ण असं गोल आकारामध्ये व्यवस्थित असं टाचण्या जोडून घ्यायच्या आहेत. इथे या अशा मी संपूर्ण गोल आकारामध्ये या टाचण्या फिक्स करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता हा गोल आणि हा जो सर्कल आहे किती मापामध्ये बसलेले आहेत. आपण हे दोरीने माप घेतल्यामुळं हे एकदम परफेक्ट आणि ॲक्युरेट माप झालेलं आहे. तर तुम्ही या मापाप्रमाणे जर हा जर बटवा शिवला तर तुम्ही असेच वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही बटवे शिवू शकता आणि हे तुमचं माप कधीच चुकणार नाही. आता या तुकड्यालाही मी हा गोल सर्कल टाचण्याने फिक्स करून घेतलेला आहे. आता इथे दोन्ही तुकड्यांना आपल्याला टिपा देऊन घ्यायच्या आहेत. हे दोनही गोल सर्कल आता आपण जोडून घेतलेले आहेत. आता यातली एक कोणतीही पिशवी आपण अशी उलटवून घ्यायची आहे, म्हणजे सुलट करून घ्यायची आहे आणि ही एक पिशवी अशीच राहू द्यायची आहे आणि सुलट केलेली पिशवी या पिशवीमध्ये अशी आतमध्ये टाकून घ्यायची आहे आणि याच्या कडा व्यवस्थित अशा जुळवून घ्यायच्या आहेत. इथे असं गोल आकारामध्ये आपण टाचण्याने फिक्स करून जोडून घेऊया, म्हणजे कापड सरकणार नाही.
या अशा टाचण्या फिक्स केल्यानंतर इथं संपूर्ण गोल आकारामध्ये एक टीप देऊन घ्यायची आहे. इथे मी अशी संपूर्ण गोल आकारामध्ये टीप देऊन घेतलेली आहे. आता ही टीप दिल्यानंतर इथे साधारण तीन इंचाचा भाग आपण उसवून घेणार आहोत आणि इथून आपण ही पिशवी उलटवून घेणार आहोत. हे असं केल्यामुळे आपल्याला बरोबर एक व्यवस्थित मार्किंग मिळतं आणि आपण जेव्हा नंतर टीप देतो तेव्हा बरोबर आपल्याला इथं मार्किंगवरच आपण टीप देऊ शकतो. आता या उसवलेल्या जागेतून ही पिशवी अशी उलटवून घ्यायची आहे. आता ही पिशवी अशी उलटवून घेतल्यानंतर आता यातली एक पिशवी या पिशवीच्या आतमध्ये टाकून घ्यायची आहे. आता हा जो इथं उसवलेला भाग आहे या दोन्ही कडा अशा व्यवस्थित जुळवून घ्यायच्या आहेत. इथे वाटल्यास आपण अशा क्लिप्सचा वापर करूयात आणि ते संपूर्ण गोलाकारमध्ये एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. इथे मी या बटव्याला इथे वरती दाबटीप देऊन घेतलेली आहे आणि ही पिशवी एकात एक टाकताना एक लक्षात घ्यायचं की इथे हिची मोकळी जागा सोडलेली आहे, ही पिशवी वरच्या दिशेला आली पाहिजे, म्हणजे इथून आपल्याला दोरी किंवा नाडी घालायला इथे जागा शिल्लक राहील. ही जी बटव्याची मोकळी जागा दिसत आहे इथं आपल्याला मार्किंग करायचं आहे. तर वरतून खाली इथं एक इंचावर खडून असं मार्किंग करायचं आहे. पुन्हा इथं एक इंच सोडून इथंही मार्किंग करायचं आहे. बटव्याच्या याही बाजूला इथून वरतून एक इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इथेही खाली एक इंचावर मार्किंग करायचं आहे. वाटल्यास हा बटवा असा खाली ठेवून घ्यायचा आहे आणि या रेषा अशा दोन्ही टेपच्या मदतीने किंवा पट्टीच्या मदतीने अशा आखून घ्यायच्या आहेत. आणि या ज्या दोन्ही आखलेल्या रेषा आहेत यावर अशी गोलाकारमध्ये संपूर्ण टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे इथे आपल्याला दोन टिपा देऊन घ्यायच्या आहेत. या बटव्याला मी इथं दोन्ही बाजूंना गोल आकारामध्ये दोन्ही टिपा देऊन घेतलेल्या आहेत. आता यासाठी आपल्याला नाडी कट करून घ्यायची आहेत. यासाठी मी याच्या दोन नॉट घेतलेल्या आहेत. यांची मापं घेताना या बटव्याच्या रुंदीपेक्षा तीन ते चार इंच जास्त रुंदीच्या या नाड्या घ्यायच्या आहेत. आता या नाड्या आपण सेफ्टी पिनच्या मदतीने यामध्ये ओवून घेणार आहोत. या नॉट आता आपण या रिकाम्या जागेतून ओवून घेऊयात. आपल्या चॅनलवर बटव्याचे इतरही काही प्रकार दाखवलेले आहेत ते तुम्ही नक्की बघा आणि त्यामध्ये या नाड्या कशा ओवायच्या हे मी चांगलं डिटेलमध्ये दाखवलेलं आहे.
या बटव्यामध्ये या नाड्या ओवून झालेल्या आहेत. आता या नाड्यांच्या टोकाला आपण एक एक लटकन लावून घेणार आहोत. त्यासाठी मी हे तीन बाय तीनचे तुकडे कट केलेले आहेत दोन. हे तुकडे असे त्रिकोणाकृती दुमडून घ्यायचे आहेत. ही नॉट बरोबर इथं अशी मध्यावर ठेवायची आहे आणि इथे एक टीप देऊन घ्यायची आहे. तसंच याही बाजूला हे लटकन जोडून घ्यायचं आहे. या बटव्याला इथे मी दोन्ही बाजूंना हे असं लटकन जोडून घेतलेलं आहे. आपल्या चॅनलवर एकाच व्हिडिओमध्ये मी लटकनचे बरेच प्रकार दाखवलेले आहे, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आता या बटव्याला इथं वरती आपण हँडल जोडून घेणार आहोत. त्यासाठी आपण ही जी मोतीमाळ घेतलेली आहे तिचा वापर करणार आहोत. तर आता ही मोतीमाळ आपण सुईमध्ये ओवून घेणार आहोत आणि हातानेच आपण हे हँडल जोडून घेणार आहोत. या सुईमध्ये या माळेचा मी एक धागा ओवून घेतलेला आहे. आता या बटव्याच्या एका कोपऱ्याला इथे आपण ही माळ जोडून घेणार आहोत. छान चारपदरी दोरा घ्यायचा आहे आणि इथं दोन चार टाके घालून छान पक्क करून घ्यायचं आहे. या बटव्याच्या इथं एका बाजूला मी ही मोतीमाळ जोडून घेतलेली आहे. बरोबर आता हा बटवा एकसारखा असा करायचा आहे आणि याही बाजूला या माळेचं दुसरं टोक सुईदोऱ्याच्या मदतीने पक्क करून घ्यायचं आहे. छानपैकी आपलं हे असं हँडलही या बटव्याला जोडून झालेलं आहे आणि आपला हा बटवा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे आणि अगदी फिनिशिंगमध्ये शिवला गेलेला आहे. यामध्ये मला एक सांगण्यासारखं असं वाटतं की या बटव्याची उंची थोडीशी जास्त झाली असं वाटत आहे, तर याची उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडी कमी जास्त करू शकता. आणि हा बटवा आपण असा दोन्ही बाजूने वापरू शकतो. आता हा बटवा जर असा उलट केला तर बघू शकता तुम्ही याही बाजूने खूप सुंदर याला लूक आलेला आहे. आजचा माझा हा युनिक व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप्समध्ये शेअर करा आणि चॅनलवर जर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला जी बेल आयकॉन दिलेली आहे त्यावरही प्रेस करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.